महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं शिवसेना शहर शाखेनं अनोखा उपक्रम नागरिकांसाठी राबवला. या उपक्रमाअंतर्गत मोफत उसाचा रस आणि गुळपाणी वाटप करण्यात येत आहे. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त एक दिवस नागरिकांसाठी मोफत उसाचा रस वाटप करण्यात आला आहे. तर पुढील महिनाभर नागरिकांना गुळ पाणी मोफत वाटप करण्यात येणार आहे. मागील 4 वर्षांपासून शिवसेना शहर प्रमुख आणि मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या संयुक्त संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. Ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा उपक्रम सुरू असणार आहे. मागील काही वर्षात उन्हाचा कडाका वाढतोय. उन्हाच्या कहलीने नागरिकांना दिलासा मिळावा यासाठीच हा उपक्रम राबवण्यात येतोय. शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, माजी नगरसेवक अरुण कुमार सिंग, राजू शिर्के, पद्माकर दिघे, डेन एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड, मिलिंद गान, महेश वाळुंज, अरविंद मालुसरे, प्रकाश जावरे, महिला शहर संघटक नीता परदेशी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Ambernath मध्ये मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना शहर शाखा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने गेली अनेक वर्ष आपण कोरोना काळामध्ये ज्या ज्या वेळेस Ambernath वर काही वेळ आली त्या त्यावेळेस उभं राहण्याचं काम ही शहर शाखा आणि शाखेतले पदाधिकारी करत असतात. आमची मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट ही देखील कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर असं सहकार्य Ambernath करांना केलं. आज आपण बघतोय उन्हाचा एवढ्या झळा, इतका कडक ऊन आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 42च्या पार ऊन गेलेलं आहे, गरमी झालेली आहे. त्यामुळं आम्ही गेली अनेक वर्ष गूळ आणि थंड पाण्याची व्यवस्था करत असतो. परंतु यावर्षी आमचे पदाधिकारी अनिल गायकवाड असतील, आमचे सगळे मित्रपरिवार आहेत, यांनी उसाचा रस एक दिवस मोफत द्यायचा, त्याचबरोबर रोज गूळ आणि पाणी, थंड पाणी द्यायचं. उसाचा रस असेल, गूळ असेल, हे सगळं आयुर्वेदामध्ये शरीरासाठी खूप थंड आणि चांगलं असतं. त्या उन्हामध्ये लोकांची तहान भागवणं, स्टेशनला आलेल्या लोकांना, रेल्वेने जाणारे असतील, कामकाजासाठी आलेले लोक असतील, त्यांना त्या थंड पाण्याने त्यांचा एक मनाला शांती मिळते आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करतोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.